श्री क्षेत्र जत अत्यंत जागृत आणि नवसाला पावणारी श्री मायाक्का देवी श्री भाग्यवंती देवी देवस्थान जत.
नमस्कार, मी मेघा जगताप. BBM न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
सोमवती अमावस्येला श्री यल्लमादेवीच्या दर्शनाला लोटला भक्तांचा महापूर. लाखो भाविक भक्तांनी आज देवीला नैवेद्य दाखवून गंध नेसून फेडला नवस. लाखो भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या व नवसाला पावणारी जागृत देवी श्री यल्लम्मा देवीची यात्रा नुकतीच पार पडली. देवीच्या कीच कार्यक्रमानंतर बंद असलेला देवीचा दरवाजा सोमवारी रात्री 12 नंतर उघडण्यात आला. त्यानंतर देवीचे पुजारी श्री सुभाष कोळी व स्वप्नील कोळी यांनी पहाटे देवीचा अभिषेक केला. त्यानंतर देवीची पूजा व आरतीनंतर देवीचं दर्शन सर्वांसाठी खुले झाले. आज सोमवती अमावस्या असल्यानं सकाळपासूनच देवीच्या दर्शनासाठी भाविक भक्तांची मोठी रांग दिसून येत होती. जत पंचक्रोशीतील भाविक जे यात्रा कालावधीत देवीच्या दर्शनासाठी येऊ शकले नाहीत ते भाविक भक्त व महाराष्ट्र व कर्नाटक राज्यातील भाविक भक्तांनी मोठी गर्दी केली होती. आज सोमवती असल्यानं देवींचे हजारो भाविक भक्तांनी ज्यांनी आपल्या आरोग्यविषयक समस्या निवारण्याचं व देवीची कृपादृष्टी आपल्यावर राहावी यासाठी नवस केलं होतं ते सर्वजण आज श्री यल्लम्मा देवीच्या मंदिरापासून 500 मीटर अंतरावर असलेल्या पुरुष व महिलांसाठी तयार करण्यात आलेल्या कृत्रिम स्नानकुंडात स्नान करून ओले त्या अंगानं मंदिर परिसरात असलेल्या देवदासी व जोगतिनींकडून सर्वांगाला गंध लावून घेऊन तसेच कमरेला लिंबाचे डहाळे बांधून तोंडात लिंबाची पानं धरून श्री यल्लम्मा देवीच्या मंदिरासभोवती उद ग आई उद, यल्लू आईचा उदोचा जयघोष करत नवस फेडून देवीचे दर्शन घेतले. त्याचप्रमाणे आजही लाखो भाविक भक्तांनी देवीला पुरणपोळीचा नैवेद्य दाखवला. यावेळी अनेक भाविकांनी यात्रा परिसरातच 3 दगडांची चूल तयार करून त्यावर पुरणपोळीचा नैवेद्य बनवला व देवीला दाखवला. श्री यल्लमा देवीची यात्रा समाप्तीनंतर आज परत मोठ्या प्रमाणात यात्रा भरल्याचे दिसत होतं. पंढरपूर येथील मेवा मिठाईचे व्यावसायिक खंडागळे बंधू यांच्या दुकानात ग्राहकांची मोठी गर्दी दिसत होती. यात्रेतील सर्वच गल्ल्या आज यात्रेकरूंनी भरून गेल्या होत्या. यात्रेत आकाशी पाळणे, मौत का कुवा यांसह लहान मोठे 2 डझनांवर पाळणे आल्याने व इतर अनेक मनोरंजनाची साधने आल्यानं आज यात्रेकरूंनी त्याचा मनमुराद आनंद लुटला. जत यात्रेत श्री यल्लम्मा देवी प्रतिष्ठान व स्थानिक प्रशासन यांनी केलेले नियोजन नावापुरतंच होतं. यात्रेत पाळणा व्यावसायिकांनी पोलीस प्रशासनाकडे सुरक्षेसाठी पैसे भरूनही पोलिसांनी त्यांना सुरक्षा न पुरवल्यानं या पाळणे व्यावसायिकांना व त्यांच्या कामगारांना हुल्लडबाज गावगुंडांकडून बेदम मार खावा लागल्याने हा यात्रेत चर्चेचा विषय झालाय. आजही श्री यल्लम्मा देवी यात्रेसाठी येणारी यात्रेकरूंची वाहनं शहराबाहेरच अडवून हप्तेखोर पोलीस झिरो पोलिसांच्या मदतीनं यात्रेकरूंची लूट करत होते. आजही पे पार्किंगच्या नावाखाली यात्रेत आलेल्या दुचाकी व चारचाकी गाड्या रस्त्यातच अडवून पे व पार्किंगवाले त्यांना लुबाडताना दिसत होते.
यात्रेत आरोग्य विभागाच्या वतीनं तात्पुरते आरोग्य केंद्र उभारले असले तरी त्या आरोग्य केंद्राच्या समोर व चहूबाजूस मोठी दाटीत झाल्यानं आरोग्य विभागाची असलेली रुग्णवाहिका कशी बाहेर निघणार असा सवाल यात्रेकरूंकडून केला जात होता. श्री यल्लमादेवी प्रतिष्ठान जतचे अध्यक्ष श्रीमंत शार्दूल राजे डफळे यांनी यात्रेचं याहीपेक्षा चांगल्या प्रकारे नियोजन करावं, यात्रेकरूंसाठी सर्व प्रकारच्या सुखसोयी उपलब्ध करून द्याव्यात अशी अपेक्षा यात्रेकरूंनी व्यक्त केली. आज प्रतिष्ठानचे सेवेकरी पापा सनदी, मोहन माने पाटील, संग्राम राजेश शिर्के, कैलास गायकवाड, गणपतराव कोडक, मोहन शिंदे, चंद्रकांत कोळी, मोहन चव्हाण, अनिल शिंदे, दिनकर पतंगे, प्राध्यापक कुमार इंगळे, अरुण शिंदे आदींनी यात्रेकरूंना चांगल्या प्रकारे दर्शन घडावे यासाठी प्रयत्न केले.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.